तर जय महाराष्ट्र पब्लिक. तर the most attractive thumbnail बनवायला शिका. तर अशा thumbnail तुम्हाला बनवायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी तुम्हाला काही thumbnail दाखवतो. तर बघू शकता एकदम हाय क्वालिटीचे thumbnail आहे आणि एक्सपोर्ट केल्यानंतर सुद्धा बघू शकता किती छान thumbnail दिसतं, एकदम HD क्वालिटीच्या. तर अशा thumbnail बनवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरू. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर तुम्हाला कॅनवा ॲप सर्च करायचं. कॅनवा ॲप सर्च केल्यानंतर इथं बघू शकता दुसरीच ॲप दिसते, फोटो व्हिडिओ एडिटर कॅनवा. तर सगळ्यात टॉपची ॲप आहे. जे पण मोठे कंटेंट क्रिएटर असतील, जे पण यूट्यूबर असतील, ते कॅनवामध्येच आपले thumbnail वगैरे बनवतात. कारण कॅनवा टूल असं आहे का ज्यामध्ये आपण भरपूर सारे इफेक्ट्स वगैरे अप्लाय करू शकतो. त्यानंतर ते ट्रेंडवाले इफेक्ट, त्यानंतर खाली जे छोटेसे कॅप्शन वगैरे देतात ते सुद्धा. तर ओपन करायची, डाउनलोड झाल्यानंतर ओपन केल्यानंतर असा इंटरफेस दिसतो आणि इथं प्लसवर क्लिक करायचं. खालचा प्लस आहे तिथं क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता आपल्याला काय करायचं, YouTube thumbnail click करायचं. YouTube thumbnail click केल्यानंतर तर आपला असा डॅशबोर्ड तयार होतोय आणि इथं पेज येतं आपल्याला की इथं नवीन आता सुरुवातीपासून तर डिझाईनवर क्लिक करायचं आणि टेम्पलेट्स बघू शकता, आयत्या मायत्या टेम्पलेट्स आपल्याला आलेला आहे. फक्त आपल्याला ते एक टेम्पलेट सिलेक्ट करायची जी आपल्याला वाटेल ती. तर आता मी तुम्हाला एक thumbnail बनवून दाखवतो. तर आता कोणची thumbnail, तर खाली बघू शकता भरपूर साऱ्या दिलेल्या आहे. तर अर्निंग कॅटेगरीचा आपण एखादा व्हिडिओ आहे समजा, त्याची आता thumbnail बनवायची, तर मी तुम्हाला ती बनवून दाखवतो. तर आता तुम्ही बघू शकता. तर इथं खाली आता तर बघा ही thumbnail आपण घेऊया, how to make money online $300 per day. तर ही thumbnail आपण एडिट करूया. तर हे बघू शकता आपण स्लाइड करू शकतो एकदा वर खाली. तर हे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं एकदम व्यवस्थित. तर इथं फक्त आपल्याला नॉर्मली चेंज करायचा असतो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सर्च पण करू शकता, तिथे जी कॅटेगरीची thumbnail लागेल ती सर्च करू शकता. त्यानंतर आता हा फोटो रिमूव्ह करून टाकूया आणि आपला फोटो इथं टाकून द्यायचा. तर खाली सरळ गॅलरीवर क्लिक करायचं आणि आपला काही जो फोटो वगैरे असेल ना तो सिलेक्ट करून घ्यायचा. तर तो सिलेक्ट करून घ्या. आता तुमचा जो काही फोटो तुम्हाला thumbnailवर टाकायचा आहे, आता थोडा रिॲक्शनचा फोटो टाकू, म्हणजे कसं आहे how to make money online, तर रिॲक्शनचा फोटो इथं लागणारच आहे. तर असे फोटो वगैरे तुम्ही काढून घ्यायचे आणि काढल्यानंतर इथं सरळ तुम्हाला टाकायचे. तर आता बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं थोडं आयकॉन वगैरे सेट करूया अपडाऊनचं. तर अपडाऊनचं आयकॉन वगैरे सेट करत जा, जेणेकरून आपला व्हिडिओ एकदम हाय क्वालिटीचा दिसतो. thumbnail वगैरे जे असतील ते एकदम प्रोफेशनल वाटते. त्यानंतर आता इथं आपण काही एलिमेंट्स घेऊया. तर मनीचे एलिमेंट्स आपण घेऊया. तर मनी टाकलेलं आहे मी. आता कोणचं इथं एखादा लोगो वगैरे घेऊया. तर खाली बघू शकता हा एक लोगो चांगे फिंगरिंगचा डॉलरचा, तर हा इथं सेट करून देऊया, म्हणजे आपली thumbnail एकदम अट्रॅक्टिव्ह वाटेल. How to make money online $30 per day, $300 per day.
तर खूप छान सेट झालेलं आहे. त्यानंतर अजून एक कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर अजून एक टेक्स्ट तुम्हाला लागली तुम्ही करू शकता. तर वॉच नावची टेक्स्ट करूया. तर इथं वॉच नाव म्हणजे कसं आहे, वॉच नाव टाकूनच जायचं, कारण इथं स्पेस रिकामा आहे ना, तो स्पेस रिकामा नाही ठेवायचा. तर इथून आता काय करायचं, कलर याचा सिलेक्ट करूया. तर रेड कलरमध्ये बघा किती पॉश दिसतंय. तर अशा प्रकारची आपली thumbnail रेडी झालेली आहे. तर आपण हे अलाइनमेंट म्हणजे इझिली स्क्रोल डाऊन करू शकतो, ॲडजस्टमेंट करू शकतो. तर ॲडजस्ट झाल्यानंतर नेक्स्ट पेजवर घ्यायचं. नेक्स्ट पेज इथं आपलं नवीन क्रिएट झाले, तर डिझाईनवर क्लिक करून आता दुसरी thumbnail तुम्हाला मी करून दाखवतो नॉर्मली एक फक्त. तर इथं बघू शकता ब्रेकिंग न्यूज. तर ब्रेकिंग न्यूजची मी घेतलेलीच आहे. तर ब्रेकिंग न्यूज आता काय, ब्रेकिंग न्यूज म्हणजे तुम्हाला दिसायला तुम्ही देऊ शकता. तर इथं हा फोटो वगैरे तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता, तर लागेल ते करू शकता. त्यानंतर आता इथं आपण की एलिमेंट काय घ्यायचा, तर इथून आता लाईव्हचं कंटेंट घेऊया. लाईव्हचं नाव इथं लागणार जे तुम्हाला माहिती तर आहे, बट आपण आता हे फ्रीवालं घ्यायचं. तर एकदम फ्री. आणि इथं जे जे आयकॉनवर दिसतं आहे ना आपलं किंग्ज आयकॉन, ते एकदम पेड असतात, तर ते नाही घ्यायचे. आणि जे नॉन आयकॉन आहे ते घेत चालायचे. तर इथं बघू शकता, इथं डाउनलोड करायचं आणि एक्सपोर्ट करून द्यायचं, JPGमध्ये एक्सपोर्ट करून द्यायचं. आपली thumbnail तयार झाली आहे. तर करंट तुम्हाला जे लागेल ते पेज करू शकता. मला करंट लागतं आहे म्हणजे जे आत्ताचं एकच आहे ते, तर ते पेज आता डाउनलोड होतच आहे. तर अशा प्रकारे ती सेव्ह करायची असते. तर बघू शकता सेव्ह झालेली आहे आपली गॅलरीमध्ये. तर सरळ जायचं गॅलरीमध्ये, ओपन करायची गॅलरी आणि हे बघून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे आपली thumbnail रेडी झालेलीच आहे. तर अशा thumbnail क्रिएट करा तुम्ही आणि आपलं चॅनल टॉपला न्या. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कायम असत राहा.
Audio Jungle.